नमस्कार, मी अनुराधा आणि आभाळातलं गार्डन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी गार्डनिंगविषयी अशा विविध प्रकारचे व्हिडिओज बनवत असते आणि त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन देत असेल. जर तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन लागत असतील तर मला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर प्रेस आयकनला क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मी आता जस्ट एका फुलाला पॉलिनेट केलं आहे, पण मी पहिले इथे एक फूल होतं त्यालाही पॉलिनेट केलं होतं, पण ते सुद्धा खराब झालं, एक फळ होऊन खराब झालं. आणि अशा पद्धतीत मी इथे सुद्धा एक फूल होतं, फळ झालेलं होतं आणि ते खराब झालेलं. चांगल्या प्रकारे इथे ग्रोथ होते, इथेही फळ आहे, इथेही फळ आहे आणि खूप चांगल्या प्रकारे फळं येत आहेत, पण ते खराब होत आहेत, कारण वातावरण एवढं पावसाने झालेलं आहे ना, इतका पाऊस येतो आहे, त्यामुळं तयार झालेले फुलंसुद्धा व्यवस्थित येत नाही आहे किंवा मग फळंसुद्धा व्यवस्थित येत नाही आहे. पण थोडा पाऊस कमी झाला तर वातावरण होईल चांगलं. मी माझ्या वांग्यांच्या झाडांची सोय अशा पद्धतीने केलेली आहे. आपण बघू शकता छोटीशी काकडी इथे खाली आलेली आहे. काकडीच्या वेलाची ग्रोथ खूप चांगल्या प्र प्रकारे होताना मला इथे दिसते.